नाव काय तुमचं आजोबा?
चांगदेव बाबू माळी आला.
बर, गाव कुठलं?
गोष्टी.
बर, वय किती आहे?
वय असं 81 82 असेल.
82. बर.
म्हणजे 39चा जन्म.
39चा जन्म. बर, काय त्रास होता तुम्हाला इथे यायच्या आधी?
त्रास काही सुचलं होतं सारं.
बर.
समोर सुचलेलं.
बर, अजून काय काय त्रास होत होता?
त्रास बाकीला काय नाही.
हात वर जात होता का?
कुठलाही हात वर जात नव्हता.
बर, हा.
हा,
अजून गुडघ्याचं काय होत होतं? गुडघ्याला काय त्रास होता?
गुडघ्यानं चालायलाच येत नव्हतं ना आणखी काय.
बर.
सुजलं होतं.
बर, सगळं सुजलं होतं.
समजा सुजलंच होतं, हे अंग सुद्धा सुजलेलं होतं.
बर, हा.
हे बघा, हे तर कुईवणी गाठ आलती, आंब्याच्या कुईवणी गाठ आलती.
बर, हा.
हो.
बर, मग इथं किती दिवस केली ट्रीटमेंट तुमची?
आता 8-9 दिवस.
8-9 दिवस केली. बर, हा. मग किती फरक पडला तुम्हाला?
फरक पडला का भरपूर, आता फरक पडला.
चांगला फरक पडलाय का? बर, व्यायाम शिकवलेला करताय का?
होय.
मशीन बरं वाटलं का तुम्हाला सगळं?
हो.
मशीनचा काय त्रास झाला नाही ना?
नाही, नाही.
बरं, समाधान आहे ना मग?
समाधान.
बर, आता शिकवलेला सगळा व्यायाम करायचा.
हा, हो.
हा, सांगितलेलं तसं करायचं. हा, चालतंय.
करतो ना.
हा हा, चालतंय.